नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एक विषय आम्ही सातत्यानं लावून धरलेला आहे, Delhi च्या निवडणुका आणि त्या पार्श्वभूमीवरती विरोधी पक्षांची जी आघाडी होती, इंडी आघाडी, आणि त्याच्यातल्या ज्या वेगवेगळ्या पैलूंच्या संदर्भातल्या बातम्या बाहेर येत आहेत त्या मोठ्या तशा अर्थाने काळजी करणाऱ्या आहेत. काळजी करणारे या अर्थाने की एक सक्षम असा विरोधी पक्ष हवा असं वारंवार तुम्हाला आठवत असेल तर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या आधी सांगितलं गेलं होतं आणि सगळे असे बोंबा मारायचे की विरोधी पक्ष जर नसेल तर लोकशाही कशी टिकाल. ह्याचा काय व्हायचा ते परिणाम झाला आणि दोनशे चौतीस इतक्या प्रचंड मोठ्या संख्येने पहिल्यांदाच भारताच्या इतिहासात विरोधी पक्ष म्हणून निवडून आला. निवडणूक पूर्व युतीचं मी म्हणतो. सत्ताधारी आघाडी जी होती एन डी ए, त्यांना कसं बसं सगळ्यांचं मिळून एका कुठल्या पक्षाला नाही बहुमत मिळालं. आता अपेक्षा अशी होती की हेच असं म्हणत होते सक्षम असा विरोधी पक्ष पाहिजे, आणि सक्षम असा विरोधी पक्ष पाहिजे म्हणले की सगळ्यांची सगळ्यांचं जाऊन गाडं अडकायचं कुठं, तर संख्येवरती. आम्ही एक मुद्दा अगदी आधीपासून दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या आधी मांडलेला होता की संख्येवरती विरोधी पक्षाचं प्रभाव अवलंबून नसतो, तो मुद्दे कुठले उपस्थित करतोय आणि त्याच्याप्रमाणे लोक त्याला कसा पाठिंबा देतात. एकाहत्तरला प्रचंड बहुमताने निवडून आलेल्या इंदिरा गांधींच्या विरोधात सुद्धा असंतोष जमा झाला आणि नंतर पुढच्या निवडणुकीत आणीबाणीच्या नंतरच्या निवडणुकीत त्यांचा सफाया झाला. राव राजीव गांधींच्या बाबतीमध्ये सुद्धा बोफोर्सच्या प्रकरणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष तयार झाला आणि नंतर त्यांचा काय व्हायचं ते सफाया झाला. दोन हजार चौदाचं मी यासाठी उदाहरण घेत नाही की तेव्हा सत्ताधारी पक्ष हे काही स्वतःच्या बहुमताने सत्तेवरती नव्हता, कारण की त्यांचे दोनशे चारच खासदार होते Congress चे, तेव्हा सत्तेवर होते ते. त्यामुळे विरोधी पक्ष हा संख्येवरती अवलंबून नसून तो प्रत्यक्ष मुद्दे कुठले उपस्थित करतो याच्यावरती अवलंबून आहे. आता ढोंग बघा, जो मुद्दा आम्हाला तुमच्या समोर विचारार्थ ठेवायचा आहे, सगळे जे जे कोणी विरोधी पक्ष मोठ्या संख्येनं पाहिजे याचं समर्थन करत होते, जे सगळे आपल्या लेखण्या झिजवत होते, विचारवंत पत्रकार, हे सगळे लिब्रांडू, बाकीचे सगळे राजकीय कार्यकर्ते तर ठीक आहे, त्यांचा स्वार्थ होता, त्यांना प्रत्यक्ष पद पाहिजे होते, खासदारकी पाहिजे होते, तेव्हा आपण ते समजू शकतो. म्हणजे मी वारंवार एक मुद्दा मांडतोय की आपण राजकीय पक्ष थोडे बाजूला ठेवूया, त्याच्या अनुषंगानं जे बोलणारे ना आपली बुद्धी झिजवणारे सगळे होते. आता जर इतक्या मोठ्या संख्येनं विरोधी पक्ष निवडून आलेला आहे, विधानसभेच्या एक दोन नाही आता तिसरी निवडणुकी, आणि संख्येनं जरी लहान होते तरी चर्चेतली निवडणुकी Delhi तली, हरियाणा झालं, Maharashtra झालं, त्याच्यानंतर आता ही निवडणूक.
ह्या निवडणुकीमध्ये हा सगळा विरोधी पक्ष इंडी आघाडी या नावानं ठामपणे भाजपाच्या विरोधात उभा आहे असं दिसत का नाही? आणि आता ज्याच्यासाठी आम्ही आज Video करतोय, काल घडलेली घटना अशी आहे की आम आदमी पक्षाला उघडपणे आपला पाठिंबा समाजवादी पक्षांनी जाहीर केला, तृणमूल Congress ने जाहीर केला. यापूर्वी राजदचे नेते लालू प्रसाद यादव आणि स्वतः तेजस्वी यादव या दोघांनी सुद्धा आपण केजरीवाल यांच्या बाजूने उभं राहण्याचं संकेत दिलेले आहेत. Maharashtra मध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी सुद्धा केजरीवाल यांच्याच पक्षाला अनुकूलता दर्शवलेली नाही आहे. आश्चर्य हे आहे की याच्यातलं कोणी सुद्धा असं म्हणलेलं नाहीये की तिथे भाज Congress निवडणूक लढवणार आहे आणि आम्ही Congress च्या पाठीशी. डावे पक्ष सुद्धा आम आदमी पक्षाच्या पाठीशी आहेत, कारण की त्यांचं केरळमधलं Congress शी भांडण आहे. म्हणजे ज्या सगळ्यांनी आरडाओरडा केली, बोंब केली, लोकांनी विरोधी पक्ष सबळ संख्येनं निवडून दिला, विरोधी पक्षाला विरोधी पक्ष नेतेपद कॅबिनेट मिनिस्टरचा दर्जा मिळावा इतकी संख्या, नव्याण्णव Congress चे खासदार निवडून आले, नंतर पुन्हा दोन म्हणजे एकशे एक झाली संख्या आता. आणि ते मिळाल्याच्या नंतर राहुल गांधी विरोधी पक्ष नेतेपदी बसल्याच्या नंतर त्यांना कॅबिनेट मिनिस्टरचा दर्जा प्राप्त झाल्याच्या नंतर यांची सगळी मागणी तेव्हाची जी होती लोकशाहीसाठीची ती पूर्ण झाली. आणि आता नेमकं उलट, आता यांनी पलटी मारली, म्हणजे यांचं ढोंग कसे बघा. आता मात्र हे त्या राहुल गांधीच्या पाठीशी उभं राहायला तयार नाहीत. राहुल गांधीचं नेतृत्व कसं आणि किती कुचकामी ते बाजूला ठेवून तुम्ही मागणी करत असताना असं म्हणाला होतात का की आम्हाला अमुक तमुक पक्ष मोठा पाहिजे, सगळा विरोधी पक्ष एकत्र तुम्ही म्हणत होते ना, सगळे मिळून भाजपशी लढत होते ना. या पातळीवरती जेव्हा तुम्ही विरोधी पक्षांनी इंडी आघाडी उभी केलेली होती तेव्हा हे सगळं ऐकून लोकांनी त्यांना योग्य वाटेल त्याप्रमाणे निर्णय घेऊन दोनशे चौतीस तुमचे खासदार निवडून दिले. त्याच्यातला शंभर पक्षाचा एकशे एक खासदार संख्या असलेल्या पक्षाच्या याला विरोधी पक्षनेता केलं, नैसर्गिक ते सुद्धा. मग असं असताना आता जेव्हा तुम्हाला स्थानिक पातळीवरच्या निवडणूक लढवायच्या आहेत त्यावेळेस तुम्ही आम आदमी पक्षाच्या पाठीशी उभं राहायला तयार आहेत, पण Congress च्या पाठीशी उभं राहायला तयार नाही, ह्याचं काय कारण? बरं, याच्यातला मी व्यवहारिक पण एक भाग समजू शकतो. जर Delhi मध्ये तृणमूल Congress ची काही ताकद असली असती, समाजवादी पक्षाची काही ताकद असली असती, राजदची काही ताकद असली असती, शरद पवार किंवा उद्धव ठाकरे या सगळ्यांच्या पक्षाची Delhi त जर काही ताकद असली असती आणि जर त्यांनी त्याच्या संदर्भात काही विधान केलं असतं तरी आपण समजू शकतो यांची काहीच ताकद नाहीये. यांनी धोरणाचा भाग म्हणून खरं तर असं म्हणायला पाहिजे होतं की दोन्ही आमच्याच ह्याच्यातले पक्ष आहेत, त्याच्यामुळे आमची भूमिका तटस्थ आहे. निदान हे त्याला आपण व्यावहारिक तरी निर्णय म्हणता आला असता. पण तसं न करता ठरवून ठरवून म्हणजे राहुल गांधी यांचं नेतृत्व आम्हाला नको आहे, ते नेतृत्व कुचकामी आहे. यापूर्वी सुद्धा ममता बॅनर्जींनी जेव्हा इंडिया आघाडीचं मी नेतृत्व करायला तयार आहे असं म्हणले, ह्याच्यावर आम्ही Video केलेला आहे. म्हणजे आता ह्या नवीन प्रकरणातून दोन गोष्टी या सगळ्या स्था प्रादेशिक पक्षांनी सिद्ध केल्या. एक तर आम्हाला Congress नको, दुसरं आम्हाला राहुल गांधी नेतृत्व नको.
जेव्हा की हे सगळे लोक निवडणुकीच्या पूर्वी विरोधी पक्ष कसा बळकट पाहिजे, विरोधी पक्ष नेतेपदी तुम्ही ती खुर्ची कशी रिकामी ठेवलेली म्हणून भाजपच्या नावाने शिव्या घालत होते. त्यावरची ही उसंतवाणी. इंडी आघाडी ये आपच्या पाठीशी, Congress उपाशी Delhi मध्ये. भाजपाला भाजपाला कोण हरवू शकतो त्याचीच शेकतो पोळी आम्ही. ममता म्हणजे केजरूला जपा, ममता म्हणते केजरूला जपा, उद्धवनी सपा येती संगे. राहुल गायब परदेशी मजा, भोगतोय सजा कार्यकर्ता. पळतो विदेशी उठता बसता, इंडी म्हणे नेता नको आयसा. आपसात झाले भांडण हे सुरू, ऐक्य भुरू भुरू गळू लागे. कांत Congress ला पाडती एकटे, वाटेवर काटे कांत म्हणे, वाटेवर काटे कांत म्हणे. Congress ला एकटं पाडायचं, Congress च्या नेत्याची बदनामी करायची, दुसरीकडून Congress चा नेताही तसाच आहे. एकतीस मार्चला सेलिब्रेशनसाठी म्हणून का कुठल्या कामासाठी कुणास ठाऊक त्यांनाच माहिती, ते जे बाहेर गेलेले आहे ते अजून परतलेच नाहीत. आता Delhi ची इतकी महत्वाची निवडणूक आहे, त्याच्या घोषणा झालेल्या तारखांच्या, तरी अजून राहुल गांधी प्रत्यक्षात आलेले नाहीत. आज उद्या कदाचित किंवा हा Video पडेल तो पण आले तर काय माहिती नाही. जसं एकीकडून ह्या बाकी इंडिया आघाडीतल्या पक्षांचा जसा दोष आहे की जे Congress ला एकटं पाडतात, दुसरीकडून Congress च्या नेतृत्वाचाही कळायला काही मार्ग नाही. अरे जेव्हा तुम्ही सगळेजण म्हणून एकत्र असं सगळं म्हणत होते, इंडिया आघाडी तयार केलेली होती, भारत जोडो एक नाही दोन पदयात्रा यांनी काढल्या होत्या, त्याच्यामध्ये यांनी या बाकी विरोधी पक्षांना समाविष्ट करून घेतलं नाही, त्यांचे सहकार्य असेल ती गोष्ट वेगळी. पण आता जेव्हा प्रत्यक्षामध्ये तुम्ही किमान एवढं तर करू शकत होते की तुम्ही आमच्या बरोबर या की नका येऊ, पण प्रत्यक्षात काही भूमिका घेऊ नका जेणेकरून आपल्यातले मतभेद बाहेर दिसतील. हे पण Congress च्याकडून झालं नाही, Congress च्या नेत्याकडून झालं नाही, Congress चे जे सगळे सल्लागार बसलेले आहेत त्याच्याकडून पण झालं नाही. आता या निवडणुकीमध्ये जी वारंवार आम्ही शंका उपस्थित करतो आहोत की जसं तेलंगणामध्ये घडलं, Congress बद्दल फारशी कुणाला आशा नव्हती आणि भस्कन Congress वरतीच लोकांनी विश्वास ठेवला, त्या बी आर एस सारख्या प्रादेशिक पक्षाला बाजूला ठेवून Congress ला सत्तेवर आणून बसवलं. ही शक्यता आहे. म्हणजे मला तर काही कुठे संदर्भ सापडला नाही, मी फक्त एक शंका व्यक्त करतो आहे, एक माझं मत म्हणून, तर्क म्हणून, याला फारसा काही आधार नाही. ही अशी शक्यता आहे उद्या जर त्या ठिकाणी आम आदमी पक्षाबद्दल राग असेल आणि ते भाजपचे मतदार नसतील तर शक्यता आहे ते सगळे Congress ला निवडतील, Congress ने जर व्यवस्थित नियोजन केलं तर.
पण त्याचा एक तोटा प्रत्यक्ष इंडिया आघाडीलाच होईल. म्हणजे ते आलोक यांचं <laughs> व्यंगचित्र फार प्रसिद्ध आहे, काल परवा आलेलं आहे, कॉपीराईटच्या मुद्द्यामुळे मी दाखवू शकत नाही, की जे दोन्हीकडचे जे दोन बॅट्समन आहेत, इकडं Congress दाखवलेले आहे आणि इकडं केजरीवाल दाखवलेला आहे, हे दोन्ही, आणि बॉलिंग करणारे मोदी दाखवलेले आहेत. हे दोघं बॅट्समनच रन काढत असताना समोरासमोर येतात आणि मारत बसतात एकमेकांना. आणि जो बॉलर आहे नरेंद्र मोदी, पिवळे हे घातलेला आणि तो तो म्हणतो मारो त्यांना म्हणायला. हे कोण, जे दोन दोन कडचे बॅट्समन आहेत तेच एकमेकांशी भांडायला लागलेत इंडिया आघाडीत. तशी परिस्थिती होऊन बसली. असे हे जे चित्र समोर आलेलं आहे ते अतिशय विरोधी पक्षांच्या दृष्टीनं त्यांना जी सक्षम अशी लोकशाही करायची आहे, विरोधी पक्ष पाहिजे संख्येनं, त्याच्यासाठी घातक आहे. बाकीच्यासाठी मी म्हणत नाही की, म्हणून आमचं तर नेहमी आधीपासून म्हणणं आहे की विरोधी पक्ष हा संख्येवर ठरत नाही, तुम्ही कुठला मुद्दा उपस्थित करता त्याप्रमाणे त्याला लोक पाठिंबा देतात. त्याच्यासाठी तुम्हाला संसदेमध्ये तुमचे किती खासदार आमदार असायला पाहिजे, नगरसेवक असायला पाहिजे, ह्याला काही फरक पडत नाही. बघूयात काय होतं ते. इंडिया आघाडीच्या चिंधड्या त्यांनी स्वतःच ओढून घेतलेल्या आहेत, हे तर समोर दिसतच आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.